राज्यात शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असणाऱ्या अनेक योजना राबवल्या जातात. या yojananchi mahiti मिळवण्यासाठी किंवा लाभ घेण्यासाठी वेगवेगळे मोबाईल ॲप्स किंवा पोर्टल शेतकऱ्यांना वापरावे लागतात. त्यामुळे वेगवेगळ्या ॲप्स किंवा पोर्टलद्वारे त्यांचे पासवर्ड आणि ID शेतकऱ्यांना सांभाळावे लागतात. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना हे ऑनलाईन किंवा पोर्टल वापरता येत नसल्यानं फायदेशीर योजनांपासून हे शेतकरी दूर राहतात. तसेच काही महत्त्वाच्या योजना त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत देखील नाहीत. त्यामुळे हे शेतकरी महत्त्वाच्या योजनांपासून लांब राहतात आणि त्या योजनांचा लाभ शेतकरी घेऊ शकत नाहीत. या सगळ्या प्रश्नांचा गांभीर्याने विचार करत शासनानं एक निर्णय घेतलाय. राज्यात कृषीविषयक विविध योजना, त्यांचे नियम आणि त्यांचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा यासाठी राज्य सरकारद्वारे आता एकच ॲप आणि पोर्टल तयार केलं जाणार आहे. या yojananchi mahiti आता शेतकऱ्यांना एकाच ॲपमधून मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी तसेच कृषी योजनांची एकाच ठिकाणी माहिती मिळवण्यासाठी राज्य सरकार नेमकं कोणतं ॲप तयार करणार आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी त्याचबरोबर कृषी योजनांची माहिती एकाच ठिकाणी मिळवण्यासाठी राज्य सरकारद्वारे आता एक ॲप आणि पोर्टल तयार केलं जाणार आहे. या ॲपद्वारे राज्यातील शेतकऱ्यांना आता वेगवेगळ्या योजना किंवा त्यांचे नियम काय आहेत हे एकाच ठिकाणी एकाच ॲपवर समजणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. एक खिडकी योजनेच्या धर्तीवर Farmer App आणि इंटरफेस पोर्टल तयार करण्यात येणार आहे. यासाठी कृत्रिम तंत्रज्ञानाची म्हणजेच AIची मदत घेतली जाणार आहे. हे ॲप बनवण्यासाठी राज्य सरकारनं नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प संचालकांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. 15 दिवसात ही समिती अहवाल देखील सादर करणार आहे. कृषी विभागाच्या शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या yojananchi mahiti आणि नोंदणी आणि अर्जासाठी सध्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, संगणक प्रणाली, महाॲग्री DBT परवाना यासारखी वेगवेगळी संकेतस्थळं आणि ॲप वापरले जातात. मात्र प्रत्येक योजनेसाठी स्वतंत्र पद्धती ॲप आणि संकेतस्थळाच्या वापरणं शेतकऱ्यांना याचा वापर आणि उपयोग करणं अवघड जातं. त्यामुळेच या योजनेचा फायदा घेणं त्यांना अवघड जातं आणि म्हणूनच सगळ्या प्रश्नांचा विचार करता आता एक खिडकी योजनेच्या धर्तीवरील एकच ॲप आणि संकेत तयार करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलाय. महाडीबीटी पोर्टल शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहेच, पण त्यातील भाग्यवान सोडत पद्धतीमुळे म्हणजेच लॉटरीमुळे लाभार्थ्यांचे अर्ज वाढत जाऊन त्याचं कन्फ्युजन होतं. त्याचबरोबर शेतकऱ्यांना दैनंदिन कृषी व अनुषंगिक कामे करत असतानाही वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागतो. त्याचंच निवारण या ॲप आणि संकेतस्थळाद्वारे एकाच ठिकाणी केलं जाईल. कृषी विषयक yojananchi mahiti आता एकाच ठिकाणी उपलब्ध होईल. कृषी विषयक yojananchi mahiti आता एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहे. योजनांचा लाभ देखील लगेच उपलब्ध होईल. योजनांचा लाभ घेण्यासाठी अर्ज देखील एकाच ठिकाणी केले जातील.
हाच यामागचा हेतू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी योजना अधिक गतीनं राबवण्यात येईल आणि याचा शेतकऱ्यांना चांगलाच लाभ होईल. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.